पहा, फरकावरून फुलीच्या जागी कोणता अंक येईल ते शोधायचं आपल्याला. आता मला सांगा, या ठिकाणी प्रश्न काय वाचा सगळ्यांनी, आपण सगळेजण एका आवाजात वाचूया. चला, प्रश्न 9
प्रश्न 9 फुली फुली या संख्येतील फुलीच्या जागी समान अंक असून
या फुली. हा थांबा, म्हणजे या ठिकाणी दोन्ही अंक कसे आहेत? समान आहे, बरोबर? दोन्ही अंक कसे आहेत? समान आहेत. पुढं
त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 63 आहे.
स्थानिक फरक, म्हणजे यांचा जो फरक आहे, या एककाची जी किंमत येणार आहे, या दशकाची किंमत जी येणार आहे, दशकाच्या किमतीतून एककाची किंमत वजा केली तर येणारा फरक किती आहे?
63.
63 आहे. बरं, इथपर्यंत ही जरी माहिती. तर वाचा, त्या
त्या फुलीच्या जागी कोणता अंक आहे?
आपल्याला आता हा तर पासून हा खरा प्रश्न झाला. तर त्या फुलीच्या जागी कोणता अंक आहे? आता एक आपण कल्पना करूया का फुलीच्या जागी एक तर एक असू शकतो, एक एक असू शकतो, किंवा कोणते कोणते असू शकतात, आहे का नाही? ते तुम्हाला सांगता येईल का? सांगता येईल का? चला, कोण सांगतं फुलीच्या जागी? हा सांगा अंशू, कोणता अंक असू? हा पहिल्यापासून सुरुवात करा. कोणता अंक असू शकतो? फार फार एक एक असू शकतो, किंवा कोण सांग परी? 2 2 आहे का? 2 एकक 2 दशक असं सांगा. अजून कोण सांगतं? सांग वेदांत.
3 एकक 3 दशक.
हा म्हणजे 3 अंक असू शकतो, 3 एकक 3 दशक. अजून कोण सांगतं? सोपं आहे. सांग वैष्णवी.
4 एकक 4 दशक.
4 एकक किंवा 4 दशक. अजून कोण सांगतं? सोपं आहे. आदिती पवार.
5 एकक 5 दशक.
5 एकक 5 दशक, 5 एकक 5 दशक.
5 दशक. 5.
अजून कोण सांगतं? हा सांग सौम्य कुमारी सांग.
6 एकक 6 दशक.
6 एकक 6 दशक. अजून कोण सांगतं? सांग नीता सांग.
7 एकक 7 दशक.
7 एकक 7 दशक. अजून कोण सांगतं? आदित्य सांग.
8 एकक 8 दशक.
8 एकक 8 दशक. अजून कोण सांगतं? हा आता आपला हा सांग समर्था उभा राहा.
8 एकक आठ एकक आठ दशक.
हा 8 8 झाला. अजून कोणता अंक असू शकतो सांगा?
नऊ एकक नऊ दशक.
म्हणजे याचा अर्थ काय रे, का फुलीच्या जागी एक तर एक एक असू शकतो, 2 2 2, 3 3, 4 4, 5 5, 6 6, 7 7, 8 8, 9 9. याच्या व्यतिरिक्त अंक आहेत का वेगळे गणितात? नाही. आणि शून्य असला तरी त्याचा फरक काय येणार आहे? शून्य. एक एक हा अंक असू शकतो किंवा दोन दोन हा अंक असू शकतो, बरोबर? समजा आता काय करूया आपण या ठिकाणी प्रत्यक्ष अंक घेऊन पाहूया. जर एक अंक घेतला तर किती फरक येतो पहा. 911. एकक आणि दशक स्थानी कोणते कोणते अंक घेतले? 1 1, बरोबर? आता पहा, हा एक म्हणजे काय? एकक. एक एकक एक, एक दशक म्हणजे 10.
10.
पहा आता अंक कोणता घेतलाय? फुलीच्या जागी अंक, फुलीच्या जागी अंक एक घेतला, 1 1. आता ही फुली का नाही, आपण प्रत्येक अंक त्याच्यात आपण ठेवून पाहणार आहोत. आता पहा, मग आता हे झालं, मग दशकातून एकक वजा करायचे. दशक किती आहे? एक दशक 10 वजा 1, 10 एक गेले किती आले?
9.
फरक किती आला?
9.
फरक किती आला? 9. अंक कोणता ठेवला?
1.
मग आता मी इकडे बाजूला लिहितो पहा, जर फरक पहा, फरक 9 येत असेल, फरक जर 9 येत असेल तर अंक कोणता? अंक कोणता?
1.
एक असेल फुलीच्या जागी. पहा अतिशय सुंदर आहे. पहिले हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला कोणताही प्रश्न भविष्यात अवघड जाणार नाही. तुम्ही चौथीला, पण तुम्हाला मोठ्या परीक्षेला सुद्धा याचा कसा उपयोग होईल ते आत्ताच लक्ष द्या. पहा आता जर आपण फुलीच्या जागी दोन दोन अंक ठेवला, पहा 922 एकक दशक, दोन एकक म्हणजे किती आणि दोन दशक म्हणजे,
2. 20.
बरोबर? पहा आता दोन दशक 20 मधून किती वजा करायचे?
2.
2. किती? आता याला 10 करूया आपण जुन्या पद्धतीने वजाबाकी. 10 2 गेले, बोला पटकन 8, शून्याला 10 केला त्याचा हातचा परत 2 हातनं 1 गेले, फरक किती आला?
1. 8.
अंक कोणता ठेवला? अंक अंक कोणते पहा, 2 आहे का नाही? अंक कोणता आहे? 2 घेतला. म्हणजे फुलीच्या जागी 2 2 अंक असेल तर एकक आणि दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा फरक हा 18 असणार आहे. कुणाला कळालं? हा प्रश्न पहा तुम्हाला कधीच विसरता येणार नाही जर आता व्यवस्थित लक्ष ठेवलं तर. विसरायचं काही कारणच नाही, अतिशय सोपं आहे आणि हक्काचे मार्क आहे तुमचे. पहा फरक किती आलाय? 18 आणि अंक किती आलाय? 2. पहा एका बाजूला पाढा सुद्धा तयार होतो नवाचा. फरक जो आहे ना 9 1 9, 9 दुने 18. अंक 2 असेल तर फरक, अंक 2 असेल तर फरक 18.
18.
आता पहा आपण फुलीच्या जागी कोणता अंक ठेवून पाहणार आहोत?
3.
3 3, बरोबर, व्हेरी गुड. अंक कोणता ठेवलाय?
3.
3 3. आता हा 3 म्हणजे काय? 3 एकक. आणि हा 3 म्हणजे काय? बोला, 3 दशक 30.
3.
आता फरक पाहूया. 30 वजा 3, 10 3 गेले 7, याला 10 गेला तो हातचा परत 3 2 1 गेला 2, दशक मोकळा केला तरी वजाबाकी 30 येणार आहे, बरोबर आहे का नाही?
2.
फरक किती आलाय? फरक 27.
7.
फरक जर 27 आलाय तर अंक कोणता घेतलाय?
3.
3. पहा तुम्हाला जर या ठिकाणी असं दिलं, पहा 9 फुली फुली या संख्येत फुलीच्या जागी समान अंक असून त्या स्थानिक त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक फुलीच्या 27 आहे, तर फुलीच्या जागी कोणता अंक असेल? कोणता अंक असेल सांगा?
3.
3, बरोबर आहे का नाही? आता आपण पहा 9 फुली फुली या ठिकाणी कोणता अंक घेतोय आहोत सांगा?
4.
4. 5, 4 एकक स्थानी आणि दशक स्थानी हे अंक घेतलेत आपण. पहा आहे का नाही? इकडं पहा एकक हे अंक घेतले. आता पहा 4 एकक म्हणजे
4.
4 दशक म्हणजे 40.
40.
40 वजा 4 बोला, 10 न 4 गेले, बोला पटकन.
6.
हा 6.
6.
आता मी इथं हातचा परत करतो, याला शून्याला 10 केला, 4 न 1 गेले, किती आला फरक?
3. 36.
अंक कोणता घेतला?
4.
4. आता पहा 1 ते 4 अंकापर्यंत आपण आलोय, फरक आलाय 36, अंक आहे 4, बरोबर?
4.
फरक 36 आला, अंक आला 4. सांगा आता जर अंक 1 1 असेल तर फरक काय येतो?
9.
10 9 1 गेले 9. जर अंक 2 असेल तर फरक काय येतो? कोण सांगतं हातवर? परी सांग.
18.
18 म्हणजे कितीत ना किती वजा?
18 2.
नाही, कसं काय 18 ना? हा हा सांग.
20 2.
20. दोन अंक 2 आहे का नाही? फरक जर 27 असेल तर फुलीचा एक कोणता अंक असू शकतो? राहुल सांग.
3.
3. मग 3 अंक म्हणजे कितीतून किती वजा सांगा बरं. सांग राहुल.
30 वजा 3.
30 वजा 3. व्हेरी गुड राहुल, छान, व्हेरी गुड. टाळ्या. राहुलने उत्तर दिले, बहुत अच्छे राहुल. बरं चला, आता जर फरक जर 36 असेल तर फुलीच्या जागी कोणता अंक असू शकतो? कोणाला विचारू, कोणाला? लय जणांच्या हातवर आहेत. प्रतिज्ञा सांग.
4.
4. व्हेरी गुड, सुंदर. हा, मग 4 असेल तर किती वजा किती कोण सांगतं? सांग काव्या.
40 वजा 4.
40 वजा 4.
4.
आता मला सांगा, अंक जर तुम्ही तोंडी करू शकता, अंक फुलीच्या जागी जर 5 अंक आला तर फरक किती येईल? कोण सांगतं? किती पहिले किती वजा किती? हा सांग आदिती बालचिम, किती वजा किती सांग. किती वजा किती सांग.
50 वजा 5.
50 वजा 5.
5.
तुम्ही करा ना. फुलीच्या जागी जर एक एक अंक आला तर फरक किती होईल?
9.
किती वजा किती?
9 वजा 9, 10 वजा 9.
नाही, कसं काय 10 वजा 9?
10 वजा 1.
10 वजा, हा ते सगळं सांगायचं. फुलीच्या जागी जर दोन दोन अंक आले तर, 2 हा अंक आले, सांग वेदांत.
18.
18 काय फरक? 18 वजाबाकी कशी?
फरक 18. 20 वजा 2.
चला, फुलीच्या जागी जर 3 अंक असला तर फरक किती असू शकतो? सांग वैष्णवी.
फरक 27, 30 वजा 3.
व्हेरी गुड. फुलीच्या जागी जर 4 अंक असेल तर सांग राहुल, फरक किती?
36.
फरक 36. किती वजा किती?
40 वजा 4.
4. तोच अंक ना, एकक दशक 40. जर फुलीच्या जागी 5 अंक असेल तर फरक किती येईल? सांग अंशू.
फरक 45.
किती वजा किती?
50 50 50 वजा 5.
50 वजा.
5.
फुलीच्या जागी 6 अंक असेल तर कोण सांगतं? सांग आदित्य.
फरक 54.
फरक किती वजा किती?
54.
किती वजा किती?
7 वजा 6.
बरोबर. फुलीच्या जागी जर 7 अंक असेल तर फरक किती सांग नीता.
फरक 63 वजाबाकी 70 वजा 7.
70 वजा 7. चला, तुम्हाला जो अंक येईल ते तुम्ही सांगायचं आहे. फुलीच्या जागी जर येणार म्हणजे प्रत्येकाला विचारलं पटापट सांगायचं. ज्याला नाही आलं त्याने उठायची गरज नाही, ज्याला येईल त्याने पटकन सांगायचं. हां, चला आपण 9 अंकापासून सुरुवात करू. फुलीच्या जागी 9 अंक आला तर. हां चल.
फुलीच्या जागी 9 अंक आला तर फरक 81 येतो.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
90 वजा 9.
चला पुढं. चला 8 अंक, एक एक कमी करायचा. फुलीच्या जागी 8 अंक आला तर
फुलीच्या जागी जर 8 अंक आला तर असला तर फरक
असला. हां, कितीमधून किती वजा करणार?
10
8 8 असल्यावर कोण सांगतं?
8.
कोण सांगतं? हा नीता सांग बरं.
80 वजा 8.
हां, किती होईल फरक सांग पटकन.
72.
72. गोंधळू नको जाऊ, श्रेय येतंय. 72 आहे का नाही? हां हां, मग आता एक एक अंक घ्यायला सांगितलं मी तिला, 9 सांगितलं तुला. तू कोणता घेते सांग. 7. हां सांग.
फरक जर 7 आहे तर अंक
फरक अंक 7 घेतलाय तू, तर फरक किती येणार?
63.
63. बोल ना पटपट.
70 वजा 7 63.
हां, फुलीच्या जागी अंक कोणता घेणार आहे ते सांगायचं. हां बोल ना मग तसं.
6.
फुलीच्या जागी
फुलीच्या जागी 6 अंक आहे तर फरक 54
किती वजा किती? हां
54 आहे. 7 वजा 6.
बरोबर. हां चला.
2.
हां सांग. फुलीच्या जागी
फुलीच्या जागी
2 अंक घेतल्यास
2 अंक घेतल्यास
फरक किती?
18.
हां, किती वजा किती?
20 वजा 2.
ओके, चला पुढं कोण सांगतं? चल इकडं. हां हां
5. फुलीच्या जागी 5 अंक असल्यास फुलीच्या जागी 5 अंक असल्यास फरक 45 येते.
हां ओके, चला.
50 वजा 5.
हां चल तू सांगते.
फरक जर 8 असेल तर
फरक नाही फुलीच्या जागी.
फुलीच्या जागी 8 असेल तर फरक 72 येतो.
हां बरोबर,
80 वजा 8.
व्हेरी गुड. हां पुढं चल सौम्या.
6.
अंक जर 6 असेल तर फरक फुलीच्या जागी 6.
फुलीच्या जागी एकक दशक फुलीच्या जागी असं म्हणा आता पटकन म्हणा.
एकक दशक फुलीच्या जागी
6 अंक असेल.
6 अंक असेल तर फरक 54 येते.
बरोबर.
60 वजा 6.
हा, फुलीच्या जागी एकक दशक फुलीच्या जागी हा अंक घेतला सांगा. चला.
एकक दशक फुलीच्या जागी 9 हा अंक असेल तर फरक 81 येते. 80 वजा 8.
हा, व्हेरी गुड. चला पुढं.
एकक दशक 4.
एकक दशक फुलीच्या जागी कोणता अंक घेतला?
4. फरक 36. 40 वजा 40 वजा 4.
हा, चला माग अगला वेळ तुम्हाला समजले? कसं समजणार? काल निघून गेले ते ना, काल मी सांगितलं होतं तू आजार समजले नाही समजणार. पहा काल जे गेलेत ना त्यांना नाही समजणार. चला अजून कोण सांगतो इकडं? हा चला सांगा.
एकक दशक फुलीच्या जागी
एकक दशक फुलीच्या जागी 3 अंक असेल तर फरक 27 येतो. 40 वजा 4.
व्हेरी गुड. बरोबर सांगितलं ना?
नाही.
चुकीचं सांग, परत सांग.
एकक दशक फुलीच्या जागी 3 अंक असेल फरक 27, 40 वजा 4.
फुलीच्या जागी फरक 27 कसं काय?
30 वजा 3.
मग पुढं आपलं व्हिडिओ स्टॉप होतोय. पुढं चला पुढं. हां पटकन सांग ना, अंक घ्या तुम्ही. हां
एकक दशक फुलीच्या जागी जर 3 अंक असेल तर फरक 27 येतो. 30 वजा 3.
पुढं
एकक दशक फुलीच्या जागी 2 येतो.
2 अंक असेल.
फरक 2 अंक असेल फरक 18. 20 वजा 2.
व्हेरी गुड, छान, टाळ्या वाजवा. पहा आता आपण प्रत्यक्ष पाहूया. पहा आता इकडे लक्ष द्या, अतिशय छान उत्तर दिली तुम्ही. आता जर फुलीच्या जागी 5 अंक घेतला तर काय संख्या तयार होईल? 995. अंक कोणते घेतले? एक दशक फुलीच्या जागी 5, म्हणजे 5 एकक 5 दशक 50, 5 एकक 5, 5 दशक 50.
5. 5.
5 दशक आणि एकक शतक या स्थानांची किंमत आपल्याला जर काढता आली तर हे पण सोडवता येईल. स्थानिक रूपात आपल्याला आता पुढचं ते शिकायचं, स्थानिक रूपात गणित सोडवता येणे. 900 अधिक 50 अधिक 5 आलं का नाही? विस्तारित रूपात आपल्याला संख्या लिहिता येणे. आता पहा, 50 वजा 5, 10 5 गेले, मला पटकन 5, त्याला 10 गेला तो हातचा परत 5 नाही गेले, म्हणजे फरक किती येतोय?
4, 5,
45. अंक कोणता आहे फुलीच्या जागी?
5,
5, बरोबर आहे का नाही? असा जर प्रश्न आला का 9 फुले फुले या संख्येतील फुलीच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 63 आहे, तर त्या फुलीच्या जागी कोणता अंक आहे? पुढे फुलीच्या जागी कोणता अंक घेतला आपण?
6, 6,
हा, 6. पहा, 6, 6 एकक 6, 6 दशक 7, 60 वजा 6, 10 न 6 गेले 4, हात चला तो हातचा परत 7 न 1 गेले, म्हणजे फरक किती आलाय?
1, 5,
54. अंक कोणता? 6. पहा, या फुलीच्या जागी 1 1 1 2 2 3 3 4 4 5 5 6 6 7 7 8 8 किंवा 9 9 याचे वेगळे अंक कोणते असतील का?
9,
गणितात 1 ते 9 अंक आणि 0 हा अंक आहे, याच्या व्यतिरिक्त अंक कोणतेही नाही. हमखासपणे तुम्ही हे उत्तर सोडवू शकता. आता पहा, फुलीच्या जागी आपल्याला 7 7 घ्यायचंय. पहा, 987 77 म्हणजे 7 एकक 7, 7 दशक 70 म्हणजे 70 वजा 7, 10 न 7 गेले, बोला पटकन 3, हातचा परत केला, 7 नाही गेले, अंक किती घेतले बोला?
3, 6, 7, 63,
फरक किती आला? 63. अंक पहा, आता 90 वजा 9 घेऊया. अंक 1 ते 9 पर्यंत झाले, 10 न 9 गेले
1,
1 आणि 9 न हातचा परत केला, 9 नाही केला 8, फरक किती? 81. अंक कोणता?
9,
मग हे तुमच्या लक्षात आलंय का?
हो.
आलं लक्षात? परत आपण एक दिवस परत घेऊया याच्यावर, अजून याच्यापेक्षा वेगळं फरक एकक आणि दशक स्थानी समान अंक असेल तर फरक 9च्या पाड्यातील येतो, पण जर अंक दशक आणि एकक स्थानी समान असेल तर 90च्या पाड्यातील येतो. ते आपण उद्या पाहूया. ओके, हा समजलं तुम्हाला?